नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर सकाळी सकाळी पहिला आंघोळ करून घेतली, त्यानंतर जी काही भाजी होती, सुकी भाजी, पातळ भाजी, त्यानंतर भात, हे सगळं करून घेतलं. माऊला जेवण बनवलं आणि राहिल्या त्या चपात्या त्या करून घेतल्या. आणि तेवढ्यात माऊ आणि माऊचे बाबा उठले, तर म्हटलं चला आथरून देखील उचलून घेऊया पटकन आणि बेडरूम देखील साफ करून टाकूया. ते केल्यानंतर ना थोडासा टाईममध्ये वाचला होता माझा. माऊचे बाबा नाश्ता करत होते, तोवर आहे ना ह्या नारळाचे कवट्या आहेत ना त्या मी मला काढायच्या होत्या. तर माझी एक ट्रिक आहे मी पाहिलेली, ते गॅसवर ठेवायचं, ते ठेवलं ना थोड्या वेळ ठेवलं की आपोआप आतला जो नारळ असतो ना तो निघून येतो. थोडंसं सुरीने ढिल्लं करायचं त्याला. ते इथे मी तेच करत होते. ते इथे त्याच्या बाजूच्या जे किनारी आहेत ना त्या मी ढिल्ल्या करून घेत होते. तर असं केल्याने ना पटकन नारळ आपल्याला जो आतला जो भाग असतो ना मऊसूत तो निघतो आणि वरचा जो कडक भाग असतो ना तो बाजूला राहतो. तर इथे तुम्ही पाहताय मी हळूहळू सुरीने ते काढून घेतलं आणि हा तर नारळ आहे ना इझिली निघाला, तर पटकन असं काढून घेतलं ते. तर हे सगळं माझं काम का चाललेलं, तर मला बनवायचे होते मोदक, कारण की आईने तुम्ही मागच्या वेळेत पाहिलेलंच असेल तांदळाचं पीठ दिलेलं मोदकासाठी, म्हणून मला मोदक बनवायचे होते. अंगारकी चतुर्थीला नाही करता आले, तर म्हटलं चला आता तरी करूया आणि नैवेद्य देखील दाखवूया देवाला. तर थोडा टाईम होता तर म्हटलं किसून ठेवूया, जेणेकरून माऊ खेळतीये, नंतर मग माऊ झोपली का मला मोदक बनवायला. तर ती तेवढ्यात सगळं आवरून वगैरे झोपली. मग दुपारच्या वेळेस आहे ना मी हे मोदकाचं सारण करायला घेतलं. तर खोबरं, गूळ आणि ड्रायफ्रूट्सची पावडर करून घेतलेली, कारण की कोणाला ड्रायफ्रूट्स आवडत नाही आमच्या घरात, न जेव्हा आपल्याला दाताखाली येतात ते त्यांच्यासाठी हे मला पावडर करायला लागते. आणि हे सगळं मिक्स करून घेतलं आणि मग पीठ उकडण्यासाठी उकड घेण्यासाठी ना पातेलं ठेवलं. त्यात पातेल्यामध्ये दोन वाट्या पाणी घेतलं, थोडं मीठ टाकलं, तूप टाकलं आणि ज्या वाट्यांनी पाणी घेतलेलं ना त्याच वाट्यांनी पीठसुद्धा घेणार होते मी, कारण की मला जसं आईने शिकवलं आहे तसं त्या प्रमाणात मी ते घेतलं. तर हे पीठ मी त्यामध्ये टाकून घेतलं सगळं. ज उकळी आली होती पाण्याला चांगली. आणि मग पीठ टाकल्यानंतर आहे ना चांगलं चमच्याने आहे ना मस्त ढवळून घेतलं सगळं, एकजीव होस तोपर्यंत त्याला चांगलं मिक्स करून घेतलं, जेणेकरून कुठेही कोरडं पीठ राहू नये. सगळं छान असं मिक्स केलं, त्याच्यावर झाकण ठेवलं. पंधरा मिनटानंतर आहे ना ते खो खोललं तर त्याला चांगली वाफ भेटलेली होती. नंतर ते एका परातीत आहे ना काढून घेतलं, जेणेकरून त्याला छान असं मळता येईल. तर भरपूर गरम होतं, तर ते आपल्याला हाताला गरम लागू नये म्हणून पहिल्या ज्या गुठळ्या होत्या ना त्या एक वाटीने ना सगळ्या फोडून घेतल्या. आणि त्या फोडल्यानंतर थोडंसं हाताला म्हणजे आपल्याला मळता येईल इतकं गरम असताना ते मस्त असं छान मी मळून घेतलं. ते इथे माझं तेच काम चाललेलं. त्यानंतर सगळं तयारी करून आहे ना इथे पीठ, थोडंसं तूप आणि सारण एक एका बाजूला काढून घेतलं आणि मोदक करायला बसले, कारण की माऊ झोपलेली होती. मला तर हाताने आहे ना पाकळ्यांचे मोदक येत नाही, पण मी नेहमी एक ट्राय करते. तर माझी बहीण आहे मोठी, तिला इतके सुंदर पाकळ्यांचे मोदक येतात ना, तर नेहमी आहे ना ती करायची आणि मी खायची. पण लग्न झाल्यापासून आहे ना ही जिम्मेदारी माझ्यावर पण आली. पण आता खायचं असलं तर आपल्याला ते करावं लागणार, आपल्याला आहे तो कोण देणार नाही इकडं. तर म्हटलं चला साचा कामाला आला आहे तर त्याला आता काढूया. तर पटकन साचा काढला, त्याच्यात मोदक पटापट करून घेतले आणि लगेच वाफेला वर पण ठेवले. ते इथे वाफेसाठी ठेवलेले मोदक थोडेसे उकळून घेण्यासाठी. तर ते कधी होत आहेत मला असं वाटत होतं आणि मी जेणेकरून देवाला नैवेद्य दाखवेन आणि ते खाईन मस्तपैकी. तर छान असे आहेत ना मोदक उकडीचे झालेले होते मस्त असे. तर देवाला नैवेद्यसुद्धा दाखवला. मग संध्याकाळच्या वेळेस माऊ आणि मी ना मार्केटमध्ये गेलो, कारण की आदल्या दिवशी बैलपोळा होता, त्याचे काही साहित्य पूजेचं सामान आणायचं होतं. देवाजवळ दिवा लावला तुळशीजवळ. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा व्हिडिओला, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इतका वेळ व्हिडिओसाठी दिल्याबद्दल तुमचं खूप खूप thank you.